गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय.
जय शिवराय.
R2R मधला आजचा आमचा हा पहिला दिवस आहे. संजीवनी माची, भुतोंडी खिंड, इथे स्ट्रेचिंग चालू आहे बाळासाहेबांचं. मित्रांनो, ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे, त्याचा अनुभव देणार आहे.
आणि तुम्हालाही
म्हणजे ज्या क्षणासाठी आम्ही धावपळ करत आलो तो क्षण आम्ही इथे येऊन आता अनुभवत आहोत. त्याचे का तर मी तुम्हाला मगाशी दाखवलंच, पण पुन्हा दाखवतो. हा आहे Lingana, हां, आणि शेजारी आहे सूर्यास्त होतो आणि त्या शेजारीच श्रीमान रायगड. तिथे आम्ही उद्या जाणार आहे. चला तर मग उद्या भेटूया दुसऱ्या दिवसासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता रात्रीची झोप करून उठलेलो आहोत आणि मस्तपैकी चहाचा बेत चालला आहे आमचा. चहा झालेला आहे, बघू शकता. किरणनी चहा मस्त केला होता, भरपूर साखर टाकली त्यांनी. चहा पावडर मी जास्त टाकली. आता आम्ही चहा पिऊन सिंगापूर नाळेनी दुसऱ्या दिवसाचा प्रवास चालू करणार आहे गडकडे.
तृप्त होऊन आणि मग पुढच्या प्रवासाला निघू.
कालच कळलं की बोराड्याचे नाळे थोडासा धोका आहे, म्हणून आम्ही प्लॅन चेंज केलेला आहे आणि सिंगापूर नाळेतर्फे दापोली गावात उतरून मग वारंगीतून रायगडवाडी आणि मग श्रीमान रायगड.
लोकांच्या ठेवायला पाहिजे ताटात.
गुड मॉर्निंग मित्रांनो, वन्स अगेन. सकाळी आम्ही 6ला चालू केलं अंधारामध्ये. अंधारामध्ये चालू केल्यामुळे आम्हाला जायचं होतं सिंगापूर नाळेने, पण थोडा हा मोहरी गावातून तेच होता.
मोहरी गावातून
आम्ही जसं मी सांगितलं की प्लॅन ए जो होता तो आमचा बोराट्याच्या नाळेतून होता, पण आम्हाला गावकऱ्यांनी सल्ला दिला की तुमच्याकडं मोठ्या बॅग आहेत आणि बोराट्याची नाळ थोडीशी धोक्याची आहे, तर आम्ही प्लॅन चेंज केला आणि सिंगापूर नाळेतून जाण्याचा आता प्लॅन बी आमचा जो आहे तो त्या रस्त्याने चाललो आहे. आता मोहरी गावातून सिंगापूर नाळेला जायचं एक वाट आम्हाला आणि ताईंनी सांगितली होती.
आताच उजाडलंय.
थोडंसं अंधारामुळे भरकटलो होतो आम्ही, पण आता now we are on correct track आणि आता मी बरोबर चाललो आहे. रात्री झोप झालेली आहे चांगली. पण महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कालची संध्याकाळ जी आमची होती ती एकदम अविस्मरणीय होती, एकदम मेस्मरायझिंग होती. जो नजारा आम्ही बघितला म्हणजे तिथून हटूच नाही असं वाटत होतं. काय रे मित्रांनो, बरोबर की नाही?
हो, अगदी अगदी.
तुम्ही माझ्या मित्रांना सुद्धा विचारू शकता की समोर दिसणारा Lingana, त्याच्याच उजव्या बाजूला असलेला श्रीमान रायगड आणि रायगडच्या बाजूला म्हणजे आडेशाला चाललेला सूर्यदेव, मावळतीला चाललेला सूर्यदेव आणि त्याच्या उजव्या बाजूला असलेली पूर्ण सह्याद्री डोंगर रांग जी नजरेत भरवली आम्ही, फोटो काढलेत पण जी नजरेत तुम्ही भरवता लाईव्ह ती खरी मजा असते.
सह्याद्रीच्या रांगा बाजूला सह्याद्रीच्या रांगा.
फोटो काय तुम्ही कधीही बघू शकता नंतर.
तर आता आम्ही on the track on the way to Singapore नाळे चाललो आहे. तर बघूया दापोलीमध्ये जायला आम्हाला किती वेळ लागतो आहे. चहा नाश्ता झालेला आहे आमचा. तर मित्रांनो, मग अशी जो टप्पा दाखवतो, उतरून आम्ही आता ह्या नाळेत आलेलो आहे. पूर्ण ओढा आहे हा, वरून जो चालू होतो हा डायरेक्ट असा खाली जातो आहे. आणि ह्या नाळेच्या बाजूनेच तिथे ॲरो दिसत असेल तुम्हाला, ॲरो आहे, त्या ॲरोच्या बाजूने असं हा या नाळेच्या बाजूने आपल्याला, तर हीच आहे सिंगापूर नाळ.
ही नाळ आहे, ही आपल्याला सिंगापूर नाळ आहे, खाली नेते दापोलीपर्यंत.
आणि ह्या नाळेच्या बाजूने आपण जो खाली उतरून जातो ते आहे दापोली गाव. तर वातावरण खूप प्लेझंट असल्यामुळं आणि थोडं वारं सुटल्यामुळं खूप प्रसन्न वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय. आमची मंडळी आता जरा रेस्ट घेण्याच्या मूडमध्ये आहेत. हां, सगळंच झालं आहे त्यांचं आणि हे काही रेस्ट घेत आहेत, त्यांचं अजून काही झालेलं नाही आहे. आणि मागचे पाणी पितात. सिंगापूर नाळ थोडीशी बोराट्याच्या नाळेपेक्षा बरी वाटते, कारण जंगलातून पूर्ण वाट होती मोहरी गावातून उतरल्यानंतर. काय किरण, कसं वाटतंय? किरणला विचारू आपण, रत्नागिरीहून आलेला आहे.
एकदम भारी, एकदम मस्त.
हां, एकदम मस्त. कालचा दिवस कसा होता तुझा?
मस्त होता, जरा टायरिंग होता.
मस्त होता, हेक्टिक? हां, टायरिंग. काल थोडंसं ऊन जास्त होतं, कारण राजगड ते तोरणा हा जो टप्पा आहे हा पूर्ण उन्हात असतो.
भरपूर चाललो काल.
मध्ये काही जंगल आहे पण ते जास्त नाही. म्हणजे बुधलामाची चढताना आमची जी अवस्था झाली होती काल, हां बरोबर ना, जी वाट लागली होती आमची.
बुधला माचीवरच थोडा त्रास झाला.
आणि आमच्याबरोबर जे गणेश कांबळे म्हणून होते त्यांनी खाली उतरल्यानंतर गिवअप केलं आणि ते भट्टीवरूनच रिटर्न गेले.
मी काय म्हणतो,
पण असे निर्णय घेणं कधी कधी फायद्याचं ठरतं, कारण आपल्यामुळं दुसऱ्याला
जर खायचंच असेल तर हे करण्यापेक्षा स्नॅक्स वगैरे आहे
हो, आपलं
त्रास होऊ नये हे जेव्हा आपल्या स्वतःला कळतं ते एक चांगला निर्णय असतो तो.
ते संपव. म्हणजे दुपारी जर खायचंच असेल नाही तर तरी खायची इच्छा नाही, चालू आपण परत.
तर ते तिथूनच परत गेले आणि आम्हाला तिथंच काल पाटील साहेबसुद्धा,
जेवढं
तिथंच जॉईन झाले.
पाटील साहेब जॉईन झाले आम्हाला काल.
मी भट्टी गावात जॉईन झालो ग्रुपला.
ओके,
ॲक्च्युली मला तोरणावरून जॉईन व्हायचं होतं, पण काही कारणास्तव तोरणावरून नाही जॉईन होऊ शकलो.
हां,
पण अतिशय सुरेख हा मी जॉईन झाल्यापासूनचा प्रवाससुद्धा अतिशय आनंददायक, आल्हाददायक. कालची संध्याकाळ अप्रतिम होती. तो लिंगाणाच्या दर्शन, श्रीमान रायगडाचं दर्शन, दोन्ही बाजूला
नजारा म्हणजे प्रत्येकाने मनात साठवावा असाच होता नाही का,
हो,
सह्याद्रीच्या रांगा, नजरेत साठवून ठेवणारा असा तो संध्याकाळ होती कालची.
नजरेत साठवून ठेवा असा होता तो. म्हणजे हे मी
आणि आजचा सकाळचा हा प्रवास 6 वाजेपासून आल्हाददायक, आनंददायक,
हे सारखं मी व्हिडिओमध्ये सांगतोय की तो तिथे जाऊन जो तुम्ही अनुभवता ना तो व्हिडिओमध्ये नाही अनुभवू शकत. तिथे जाऊनच तुम्ही अनुभवा.
अगदी अगदी
जे ते समोर बसून तुम्हाला जे समोरचा नजारा दिसतो, सह्याद्रीची पर्वतरांग दिसते, श्रीमान रायगड दिसतो, त्याच्यानंतर लिंगाणा दिसतो आणि जो तिथून जो सनसेट जो दिसतो ना यार यार म्हणजे हॅट्स ऑफ, म्हणजे खरंच मुजरा आहे त्या दृश्यालाच,
एक नंबर, अफलातून.
शब्द नाहीत त्याला.
म्हणजे शब्द नाही येत एवढा तो चांगला नजारा होता. पण प्रत्येकाने अनुभवच हा. बाळासाहेब
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
खरं तर कालपासून आम्ही जवळपास आज 35 किलोमीटर चाललो, पण एवढे किलोमीटर झाले असेल असं पायांना वाटत नाही आणि मनाला पण वाटत नाही.
हां,
आणि सिंगापूरची नाळ काय असते ह्याचा अनुभव प्रत्यक्षात आम्ही घेतला. सकाळच्या जंगलातला प्रवास अप्रतिम होता. आणि आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे रायलिंग पठारावरचं जे महत्तम सौंदर्य होतं हे शब्दात व्यक्त करण्याइतपत आम्ही अभ्यासू नाही आहे असंच म्हणता येईल. आणि ते महत्तम सौंदर्य आम्ही आमच्या मनात आणि डोळ्यात साठवून घेतलेले आहे.
करेक्ट.
Thanks.
धन्यवाद धन्यवाद. तर आपण आमचा आता प्रवास असा चालू राहणार आहे दापोलीपर्यंत. दापोलीनंतर वारंगी गाव आहे, वारंगीनंतर छत्री, निजामपूर, नंतर रायगडवाडी आणि रायगडवाडीनंतर आम्ही श्रीमान रायगडवर वर जाणार आहे. जर आज रात्री जर परमिशन असेल, कारण उद्या शिवजयंती आहे, आज रात्री जर वर जायला परमिशन असेल तर
काढू का चिवडा बिवडा?
त्यांचा ब्लॉग झाला तर मला बोलायचं जरा लोकांना
वर जाऊन मुक्काम करणार आहे, नाहीतर खालीच राहून उद्या सकाळी पहाटे लवकर जाऊन आम्ही जाऊन
English speaking?
रायगडच्या नतमस्तक होऊन महाराजांना वंदना मानवंदना देऊन खाली येणार आहे.
Yes yes, why not.
तर आपण आता प्रवास चालू करूया, थोडीशी विश्रांती घेणार इथे. चल तर भेटू नंतर हळूहळू.
इथून बॅग लागेल हा जरा सांभाळून.
हा आहे श्रीमान रायगड आणि ही आहे पर्वतरांग, बाजूची सगळी डोंगररांग. निसर्गाचं सह्याद्रीचं सौंदर्य बघावं ते सह्याद्रीत फिरूनच. अशी ही सह्याद्रीची डोंगररांग जी आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं एक वैभव आहे, हे प्रत्येकाने त्यात फिरूनच अनुभवावं अशी ही सह्याद्री आपला, असा आपला सह्याद्री. मित्रांनो थोडी घसरगुंड झाली इथे आणि मी घसरल्यामुळे माझी काठी खाली गेली आहे आणि ते आणण्यासाठी बाळासाहेब चाललेत आमचे.
हां हां, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे. बाळा चाललेत.
तर चालताना एकदम घसरगुंडी असल्यामुळे इथे बघता तुम्ही एकदम वाळलेली माती आहे आणि बाजूला एकदम व्हॅली आहे. तर सावकाश चाला, एवढेच फक्त सांगण्याचा उद्देश याच्यामध्ये. ते काठी आणतात आता इथे बाळासाहेब, सावकाश.
पाय रोवा
हां, कधी कधी आपण अनपेक्षितरित्या आपण बोलण्याच्या ओघामध्ये दुर्लक्ष होतं चालण्याकडे.
बोलण्याच्या नादात किंवा.
तर सह्याद्रीमध्ये फिरताना सह्याद्रीचा मान राखा आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हे तुमच्या चालण्याकडे असू द्या, म्हणजे जेणेकरून हे जे छोटे मोठे पडण्याचे ॲक्सिडेंट होतात ते होणार नाहीत.
ग्रेट. त्यांनी उचलली बघा.
आणि अशा ठिकाणी तर काळजी घेतलीच पाहिजे.
नाही, तिकडूनच या बाळा, तिकडूनच या.
बाळासाहेब तिकडूनच या.
नका बाळा, ऐका, पाठीवर ओझं आहे.
हे आम्ही आता सांगतोय ना, मी आत्ता हे तर ते करत नाही आहेत.
बाळा नको, बाळा बाळा नको.
ग्रीप मिळणार नाही बाळासाहेब. ठीक आहे, मी त्यांना आता वर घेतो आणि मग पुढे जातो.
मला फक्त एकदा हात द्या.
काळजी घ्या, एवढंच सांगण्याचा उद्देश आहे सह्याद्रीमध्ये फिरताना. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघताय लिंगाणा, ही लिंगाण्याची दुसरी बाजू. काल जी आम्हाला दिसली रायलिंग पठारावरून, ही एक बाजू होती आणि ही जी आहे ही दुसरी बाजू. काही जण लिंगाणावर चढत आहेत. लाईफ ॲडव्हेंचर म्हणून एक संस्था आहे पुण्यातली, त्यांचं 3, बरोबर ना, live adventure, sorry, live adventure म्हणून एक पुण्यातली संस्था आहे, त्यांचा 3 दिवस इथे इव्हेंट चालू आहे.
Live live live
ज्याच्यामध्ये कुठले कुठले प्रकार होते,
zip line आणि
zip line एक प्रकार होता,
क्लाइम्बिंग.
क्लाइम्बिंग.
त्याच्यानंतर क्लाइम्बिंग होतं आणि तुम्हाला बेसपासून जर वर जायचं असेल तोही प्रकार त्यांनी ठेवला होता. झीप लाईनपासून खाली यायचा असेल तोही प्रकार होता. तर असा हा आपला किल्ले लिंगाणा, स्वराज्याचा कारागृह.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
क्या वरती होतं.
तर मित्रांनो, आम्ही आत्ताच सिंगापूर नाळ उतरून खाली आलेलो आहे. तुम्ही बघता ही जी आहे, ही जी डोंगर आहे आणि इथं ही सिंगापूर नाळ अशी उतरून खाली येते आणि या साईडने आपण उतरून इकडून आलेलो आहे.
काय करायचं, बसला ना पंजा असा करायचा, असा करायचा, असा करायचा, असा करायचा.
आणि हा जो समोर दिसतोय तो लिंगाणा, समोरचं रायलिंग पठार.
गुडघा आहे ना, हा गुडघा असा पोटाकडे ओढायचा किंवा आत्ताही करू शकतो.
आणि ही जी रांग आहे, ही जी नाळ आहे, ही आहे बोराड्याची नाळ.
हे गुडघा असा ओढायचा पोटाकडे.
या बोराड्याच्या नाळेपासून असं आलं की आपण लिंगाणा बेसला जातो आणि लिंगाणा बेसच्या
हे जे आतमधलं जे मसल असतात ना ते स्ट्रॉंग कर, नाही
नाही
पलीकडे उतरलं उजव्या
करायचं
उतरतो फक्त, चढताना काय नाही त्रास.
हाताला की आपण बोराड्याची नाळ कंटिन्यू करतो आणि मग पाणेगावमध्ये जातो.
नाही, ते मसल स्ट्रॉंग नाही आपलं. मसल स्ट्रॉंग करण्याचा हा व्यायाम गुडघ्याचा.
सिंगापूर नाळेतून जर तुम्ही आलात तर ही जी
पण सरळ चालताना पण काय नाही वाटत.
नाही, कारण सरळ चालायला वेट येत नाही ना बॉडीचं.
सिंगापूर नाळ मी तुम्हाला दाखवली, या सिंगापूर नाळेत खालून आलं की आपण या पठारावर येतो आणि या पठारावरून आपण दापोली गाव.
मित्रांनो, आता आम्ही दापोली गावात आलेलो आहे आणि आमचे स्वागत केलेलं आहे श्वान महाराजांनी. श्वान महाराजांनी आमचं स्वागत केलेलं आहे दापोली गावात. नवीन माणूस दिसला की भुंकतच.
पाणी देतो बस.
हां, येतात ना माणसं अजून. आणि बाबा थांब जरा, या आहेत आमच्या इथं, ते आमचं स्वागत करतात गावात दोघंजण. दापोली गावात आम्ही आता पोचलोय.
आगेची नाळ,
माझी सांगितलं तुम्हाला, आमचं स्वागत केलं आहे श्वान महाराजांनी.
आगेची नाळ, ही आगेची नाळ.
हे आहेत मोरे काका. दापोली गावात जर तुम्ही आला तर पहिलंच घर तुम्हाला लागतं इथं मोरे काकांचं. हा दादा इथे, ह्याने आम्हाला मस्तपैकी चहा पाजला इथे.
आमच्या भाच्याच मुलगी लागते,
आणि ते मावशी बसले आहेत.
ती बहीण लागते माझी.
तर अच्छा, तुमची बहीण का?
हा हा, बहीण.
बरं. तर मित्रांनो, दापोली गावामधलं हे आपल्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले शिवाजी महाराजांचा पुतळा इथे. तर उद्या शिवजयंती असल्यामुळे त्यांची तयारी चालू आहे. छानसा मंडप इथे घातलेला आहे त्यांनी. ते दादा इथे आहेत, त्यांची तयारी चालू आहे. दादा, काय प्रोग्राम आहे उद्या इथं? काय काय प्रोग्राम उद्या?
उद्या आहे थोडा मुलांचा कार्यक्रम आहे.
उद्या त्यांचा प्रोग्राम सांगतील ते. काय काय प्रोग्राम आहे उद्या तुमचा?
उद्या जोत आणायची आहे. आमच्या आईचे कोण आहे ना, तिकडून जोत आणणार, थोडा प्रोग्राम होणार.
बरं
नंतर लहान मुलांचा बी कार्यक्रम होणार.
बरं.
थोडाफार कार्यक्रम आहे.
तुमचं काय नाव?
संजय गुलांबे.
संजय गुळांबे. बरं. तर उद्या शिवजयंती विशेष कार्यक्रम इथे भरपूर आहेत आणि नशीबवान माणसं इथे श्रीमान रायगडच्या पायथ्याला असलेली.
सुरतवरून आलो आहे. सुरतवरून आलो आहे.
मित्रांनो, दापोली गावातून आम्ही आत्ता वारंगी गावाकडे चाललो आहे आणि हा रस्ता जो आहे पायवाट आहे, तुम्ही बघताय माझ्याकडे, आम्ही मागून आलो आहे. आणि त्या काकाने सांगितलं की आम्हाला शेतातून शेतातून शॉर्टकट आहे जो वारंगी गावात जातो. एक नदी क्रॉस करावं लागते फक्त, काळ नदी. त्या नदीत पाणी असेल तर आम्ही तिथं थोडंसं डुंबणार, फ्रेश होणार आणि नंतर छत्री निजामपूर आणि रायगडवाडी. रायगडवाडीत गेल्यानंतर तुम्ही तिथून पायवाटेने छत्र दरवाजा, सॉरी नाणे दरवाजा मार्गे रायगडवर जाऊ शकता.
तर आमचा तोच प्लॅन आहे आजचाच. मित्रांनो, 2 दिवसाच्या प्रवासानंतर थकलेले शरीर आणि समोर असलेली काळ नदी आणि काळ नदीतलं हे पाणी मोह तर आवरणार नाहीच आपल्याला, डुंबायला तर पाहिजेच. आता मी पण जातो आतमध्ये आणि जरा फ्रेश होतो.
हो सर,
जोपर्यंत पाण्यातून बाहेर येणार नाही तोपर्यंत थकवा जाणार नाही सगळा अंगातला घामाने भिजलेला.
ए थांबा थांबा. हो सर इकडे थांबा थांबा साहेब, तुम्ही व्हिडिओ झाला.
तर आता मी जातो.
हो पाटील साहेब इकडे.
हे बघा काय चाललंय बघा आमच्या मित्रांचं. पाणी थंडगार आहे, फिश पास पाहिलं इथं, फिश थेरपी चालू आहे मस्त पाण्यात.
वा वा वा.
समोर रायगड.
आणि समोर रायगड. तर मित्रांनो, दापोलीतून पुढे आल्यानंतर काळ नदी लागते, त्यात मस्तपैकी आम्ही आत्ताच आंघोळ करून घेतली, फ्रेश झालो आहे. आंघोळ केल्यानंतर थोडा नाश्ता जेवण केलं जे सोबत आणलं होतं ते, आणि आता आम्ही चाललो आहे वारंगीच्या दिशेने. गुड आफ्टरनून मित्रांनो, आम्ही आता दापोलीमधून पुढे
बसलो होतो नाही संध्याकाळी. तुम्हाला काय आहे तरी वरतून काय वाटत
बोराट्याची नाळ आहे ती.
असलेल्या पुढच्या गावात आलो आहोत, ते म्हणजे
नाही. नाही,
हो, तीच खालची तरी बोराट्याची नाळ, तसंच खाली
वारंगी.
हा म्हणजे त्या
डुबून येतो. हा
वारंगी हे
साईडने. हा आपण मग असा.
नाही, तीच आहे, हीच आहे बोराट्याची नाळ.
किल्ल्याच्या म्हणजे श्रीमान रायगडच्या पायथ्याला असलेलं एक गाव आहे.
असा आलो असतो आपण इथं पाण्याला.
ते मग असं इथे माझ्या मागे आहे तो
विमान रायगड आणि हे टकमक टोक.
श्रीमान रायगड, आणि इकडे आहे ते टकमक टोक, हे आहे ते टकमक टोक.
हा वाघ दरवाजा इथं खाली वाघ दरवाजा
तर मित्रांनो, वारंगीतून आम्ही आता चाललो आहे पुढे. पुढचा रस्ता असा आहे, जसं मगाशी मला सांगितलं की छत्री निजामपूर आणि मग आदिवासी वस्ती आणि मग डायरेक्टली आपण रायगडवाडी. आणि पण आम्ही आत्ता आम्हाला एकाकडून माहिती कळली गावातून की आपण छत्री निजामपूरला पण जायची गरज नाही, शॉर्टकट आहे. शॉर्टकट म्हणजे वारंगीतून सरळ पुढे आलं की डॅम येते एक पुढे दिसते बघा, ही डॅमची भिंत आहे. ही डॅमची भिंत आहे जी इथपर्यंत आली आहे. त्या डॅमच्या भिंतीच्या बाजूने डायरेक्टली आदिवासी वस्तीवर जाऊ शकता आणि आदिवासी वस्तीवरून मग तिथून पुढे रायगडवाडी तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. म्हणजे ही खूप महत्त्वाची माहिती आम्हाला इथे मिळालेली आहे गावातून. तर मित्रांनो, आम्ही राजगड ते तोरणा ते रायगड, श्रीमान रायगड, आजचा हा दुसरा दिवस आमच्या ह्या, हां आजचा दुसरा दिवस.
वाया Lingana
आणि आम्ही बरोबर किती वाजता पोहोचलो मित्रांनो?
5.
5 वाजता चित्त दरवाजाजवळ पोचलो आणि त्याच्यानंतर आता वर चाललो आहे थोडी विश्रांती घेऊन.
नाणे दरवाजा.
जाताना आम्ही आता नाणे दरवाजाने जाणार आहे आणि येताना बहुतेक नाणे दरवाजा किंवा चित्त दरवाजा. वर जाऊन महाराजांना नतमस्तक, महाराजांसमोर नतमस्तक होऊन आम्ही या ट्रेकचा समिट वर जाऊन करणार आहोत.
अभिवादन करून.
तर चला आमच्याबरोबर, उद्या शिवजयंती आहे, त्यानिमित्ताने पूर्वसंध्येला आम्ही हा ट्रेक पूर्ण केला, याचा आम्हाला खूप अभिनंदन आहे. माझ्याबरोबर जे माझे साथीदार होते बाळासाहेब गारगोटे, त्याच्यानंतर प्रभाकर पाटील आणि किरण बुरवणे यांनी या सर्वांनी यशस्वीरित्या हा ट्रेक पूर्ण केलेला आहे.
पुरवणे.
मी या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढच्या मार्गाला निघतो आता, वर म्हणजे वर जाण्यासाठी, गडावर जाण्यासाठी. चलो तो फिर.
शिवजयंतीचं औचित्य साधून ध्येयवेडे ग्रुपतर्फे आयोजित R2R पहिली राजधानी ते दुसरी राजधानी निमित्त आम्ही चौघजण श्री प्रभाकर पाटील, श्री संदीप डावरे, श्री किरण आणि मी स्वतः बाळासाहेब गारगोटे या ठिकाणी गडावरती जाण्याचा पूर्ण मनसुबा होत आहे. तरी सगळ्या ट्रेकरचे अभिनंदन आणि जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो. आम्ही खालून चित्त दरवाजा इथून नाणे दरवाजाने आम्ही वर आलो. मगाशी सांगितल्याप्रमाणे साधारण एक सव्वा तास लागला आम्हाला वर यायला. आता आम्ही होळीच्या माळावर आहोत आणि महाराजांचं पुढे नतमस्तक होऊन दर्शन घेतलेलं आहे आत्ता आम्ही. तर अशा प्रकारे हा राजगड ते तोरणा ते श्रीमान रायगड ट्रेक आम्ही सक्सेसफुली कंप्लीट आला आता आणि या ठिकाणी आम्ही सबमिट करतो आता. आमचे पुढचे व्हिडिओज तुम्ही बघत राहा. पुढच्या वर्षी जो शिवजयंती स्पेशल असेल तो तुम्हाला कळेलच लवकरच काय आहे ते. तुर्तास आपण हा व्हिडिओ इथंच पूर्ण करतो आहे. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या या व्हिडिओला आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय.